चंपाषष्ठी स्पेशल म्हणजे कांद्याची पात वापरून बनवलेले खानदेशी वांग्याचं भरीत आणि त्यासोबत मस्त आपली ठेचा ज्वारीची भाकरी. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि अगदी खाऊन एकदम दंग होणार अशी आपली टम फुगलेली ज्वारीची भाकरी.
नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता चंपाषष्ठीला सुरुवात झालेलीच आहे आणि वांग्याचं भरीत म्हणजे ते बनवतातच बनवतात. तर आपल्या खंडेरायाचं आवडतं म्हणजे वांग्याचं भरीत आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकर. तर आपण आज तीच रेसिपी पाहणार आहोत आणि मी मस्त तुम्हाला आज खानदेशी वांग्याचं भरीत तेही मस्त आपली कांद्याची पात टाकून कशी बनवायची ते मी दाखवणार आहोत. याआधी मी सुद्धा तुम्हाला वांग्याचे भरीत दोन रेसिपी अपलोड केलेल्या होत्या आणि आता ही मी तुम्हाला खानदेशी दाखवणार आहे वांग्याचं भरीत आणि तेही कांद्याची पात वापरून. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं मी हिरवगार मोठं वांग घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे वांग नाही भेटलं तर तुम्ही असं जांभळ्या रंगाचं मोठं भेटतं तेही घेतलं तरी चालेल. आणि इथे कांद्याची पात घेतलेली आहे मी बारीक कापून आणि तिचाच खालचा कांदा घेतलाय, मिरची घेतली, कढीपत्ता घेतलाय. चला तर मग आपण पटकन आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपण काय करूया, आता मी वांग हे धुवून घेतलेलं आहे, त्याला आपण सुरीच्या साहाय्याने असा कट्स पाडून घेऊया, म्हणून जेणेकरून वांग आपलं आतमध्ये व्यवस्थित शिजलं जाईल. आता तुम्ही फोकच्या साहाय्याने सुद्धा ह्याला टोचे मारू शकता. तर आता आपण सर्वत्र चारी बाजूने व्यवस्थित त्याला चिरा पाडून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपलं चीर पाडून झालेलं आहे आणि याला थोडंसं आपण बाहेरून तेल चोळणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपलं वांग जे भाजलं जाईल ना तर अगदी त्याचं साल व्यवस्थित निघेल सहजरित्या. तर आपण तेल चोळून घेऊया सर्वत्र. आता आपलं तेल चोळून झालंय. आता आपल्याला हे गॅसवरती भाजून घ्यायचंय. आता तुमच्याकडे जर चूल असेल तर अतिउत्तम, तर कारण चुलीची चव ही वेगळीच असते, तर चुलीवर सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. तर आता हे वांग आपण आता भाजून घेऊया. आता इथे आपण गॅस ऑन केले आणि आता वांग सर्व बाजूनी व्यवस्थित सगळीकडनं काळपट होईस तर आपल्याला भाजून घ्यायचंय. आणि या चिरांमुळे काय, तुम्ही या चिरांमध्ये मिरची किंवा आपलं लसणाचे तुम्ही पाकळ्या सुद्धा आतमध्ये हे करू शकता, म्हणजे त्याही एकाकडून भाजल्या जातील. तर आता असं गोल गोल फिरवत दोन ते तीन मिनिटांनी सारखं हे वांग आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून ते सर्वीकडनं भाजलं जाईल. तर अशा रीतीने आपण हे सर्व वांग आता भाजून घेणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं वांग तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आता हे गरम आहे, खूप गरम आहे, तर चटका लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण आता ते थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि हे बाहेरचं जे साल आहे ते सर्व आपण काढून घेणार आहोत. तर आता आपण थोडंसं थंड करून घेऊया हे. आता वा आपलं वांग थोडंसं थंड झालेलं आहे, तर आता आपण याचं साल काढायला घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपण तेल लावलेलं त्याच्यामुळे सहज साल निघतं. हे बघा, आणि आपण ह्या वांग्यासोबत मस्तपैकी पाण्यावर थापलेली ठेचा भाकरीसुद्धा पाहणार आहोत. अगदी ज्वारीची भन्नाट भाकर आपण बनवणार आहोत, तर ती सुद्धा तुम्हाला खूप आवडेल रेसिपी. तर ती सुद्धा आपण याच्यासोबत पाहणार आहोत भाकर कशी बनवायची. तर आता अशा प्रकारे आपण सर्व साल व्यवस्थित काढून घेणार आहोत. आता हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व साल काढून घेतलंय. आता मी सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कापून घेते आणि त्याला आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा, मी फोकच्या साहाय्याने हे व्यवस्थित स्मॅश करून घेतलंय. तुम्ही पा पोटॅटो स्मॅशरने सुद्धा हे स्मॅश करून घेऊ शकता. चला मग आपण आता आपली भाजी बनवायला घेऊया. आता भाजी बनवायच्या आधी आपण एक ठेचा बनवूया लसूण मिरचीचा. तर इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेते, थोडंसं आलं घालते आणि थोडीशी आपण, कारण ह्यात आपण मसाल्यांचा वापर करणार नाही आहोत म्हणून आपण मिरचीचाच ठेचा घालणार आहोत ह्यात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढी तुम्ही मिरची वापरू शकता. आता हे आपल्याला सर्व ठेचून घ्यायचं आहे आणि हाच ठेचा आपल्याला वापरायचा आहे. या प्रकारे आपल्याला असा भराटसर ठेचा करून घ्यायचा आहे आलं लसूण मिरचीचा. तर ठेचा तयार झालेला आहे आपला. आता इथे आपण कढई घेतले, तेल घेतलंय, आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला खमंग अशी मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. आता आपली मोहरी तडतडली आहे छान. तर ह्यात आपण पातीचा कांदा घालणार आहोत. त्याचप्रमाणे आपण थोडासा कढीपत्ता सुद्धा घालणार आहोत. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे आपलं आलं लसूण मिरची ठेचलेलं होतं ते सुद्धा घालूया. आता ठेचा आपल्या मिरचीचा व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यात मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. त्यानंतर लगेचच आपण चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे जेणेकरून आपला टोमॅटो लवकर नरम पडून जाईल. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिटच परतून घ्यायचं आहे, फारसं शिजवायचं नाही आपल्याला हे. आता दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपलं जे भाजलेलं वांग होतं ते घालणार आहोत. आता ह्यात आपण हळद, मसाले वगैरे कोणतेही मसाले घालणार नाहीत. अगदी मिरचीच्या ठेच्याची चव येणार आहे ह्यात. तर व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊया.
आता आपला मिक्स करून झालेला आहे हे सर्व. तर आता आपण हे झाकण देऊन ठेवूया. अगदी पाच मिनिटच आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. तसं आपलं वांग शिजलेलंच आहे, पण जर असं पाच मिनिटं ठेवलं तर व्यवस्थित कांदा वगैरे टोमॅटो यांचा फ्लेवर त्या वांग्यामध्ये उतरला जातो. तर पाच मिनिटं आपण व्यवस्थित लो फ्लेमवरती हे वांग होऊ देऊया. चला तर पाच मिनिटं झालेत, आपण आपली भाजी पाहूया. वाव, तुम्ही पाहू शकता किती भन्नाट मस्त झाले. आता आपण ह्यात दाण्याचा कूट घालणार आहोत. आता इथे मी भाजलेल्या दाण्याचा कूट घेतलाय, तो घालूया, मिक्स करून घेऊया. आता आपलं हे सर्व मिक्स करून झालंय. आता आपण आपली कांद्याची पात घालूया. कांद्याच्या पातीमुळे अगदी म्हणजे वेगळीच चव, म्हणजे खूपच भारी लागते. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आता. आता कांद्याची पात आपल्याला शिजवायची काही गरज नाही, ती ऑटोमॅटिकच नरम होऊन जाते, शिजून जाते. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपण सर्वात शेवटी मस्त अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि ही सुद्धा आता मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता मी बंद करते. तर मस्त आपली गरमागरम खानदेशी वांग्याचं भरीत तयार झालेलं तुम्ही पाहू शकताय. आता ह्यासोबत आपण मस्त ठेचा ज्वारीची भाकरी पाहणार आहोत, ती पण पाण्यावर बनवलेली. तर चला तर आपण आता भाकरी बनवायला सुरुवात करूया. हे पहा मैत्रिणींनो, आता आपल्याला ज्वारीची ठेचा भाकरी बनवायची आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला भाकरी बनवायला घ्यायची आहे. चला तर मग आपण आता भाकरी बनवायला घेऊया. आता इथे आपण पाण्यावर थापलेली ज्वारीची भाकरी बनवणार. तर इथे मी एक पातेलं घेतले, त्यात पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपलं छान उकळवायचं आहे. तर आपलं आता पाणी छान उकळलेलं आहे, त्यात आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. त्यानंतर इथे मी मिरची आणि लसूण याचा ठेचा घेतलेला आहे, तो यात घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे. आणि थंडीत तीळ खाल्लेले चांगले असतात म्हणून मी या भाकरीत तीळ सुद्धा घालणार आहे. आणि आता चांगली उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. तर आता आपल्याला ह्याच पाण्यात हे पीठ टाकायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित फास्ट फ्लेमवरतीच हे काम करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपलं हे मिक्स करून झालंय. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते. आपल्याला जास्त वेळ चालू ठेवायची नाहीये. आता अशा प्रकारे हे सर्व आपलं मिक्स करून झालंय आणि अगदी एक मिनिटं हेच परातीचं झाकण मी याच्यावरती ठेवणार आहे. तर अगदी एखाद दोन मिनिट आपण हे थोडं झाकून ठेवणार आहोत. तर एखाद दोन मिनिट झालेलं आहे. आता हे परातीचं झाकण काढते मी आणि त्या हे सर्व पीठ आहे मी परातीत काढून घेणार आहे. हे पहा, आता मी सर्व पीठ आहे ना हे परातीत काढून घेतलं आणि थोडंसं थंड करून घेतलंय कारण खूप गरम होतं. तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर अगदी हाताला थोडं थोडं पाणी घेऊन पहिला सर्वत्र असं थोडं थोडं पाणी हे करायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. आपल्याला मऊसर अगदी मळून घ्यायचं हे पीठ. तर व्यवस्थित थोडं थोडं हाताला पुन्हा पाणी घ्यायचं, एकदम पाणी नाही घ्यायचं, नाहीतर पीठ अगदी लिचपीच होऊन जाईल आणि तुमची भाकरी व्यवस्थित वळणार नाही. तर थोडंसं अंगाचं वजन टाकून हे पीठ आपल्याला बार देऊन थोडंसं मळायचं आहे. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आणि थोडंसं हाताने जरा जास्त मळून घ्यायचं, मग आपली भाकरी छान होते. जर आपण पाणी जास्त हे केलं तर ती भाकरी जास्त दिवस टिकत सुद्धा नाही आणि अगदी म्हणजे लिचपीच सारखी अशी होते. तर हे पहा, मी शक्यतो कमीत कमी पाणी घेऊन पीठ मळण्याचा प्रयत्न करते. जेव्हा आपल्याला वाटेल तसं तसं आपण पाण्याचा वापर करत जायचं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. याआधी मी सुद्धा तुम्हाला तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर, अगदी उकडीची कशी पाण्यावर थापलेली भाकर हे सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत. तर ही मी आता ही भाकर तुम्हाला दाखवणार आहे कशाची कशी बनवायची ते. आता अशा प्रकारे तुम्हाला केवढी मोठी करायची तेवढा तुम्ही हे पीठ घेऊ शकता. आणि पुन्हा एकदा थोडंसं हाताला पाणी घेऊन आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता छोटी मोठी कुठल्या साईजची तुम्हाला भाकर हवी आहे त्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित स्मूथ असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे व्यवस्थित गोल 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 करून घ्यायचं आणि परातीला सर्वत्र या हाताने पाणी लावून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे. आणि आता भाकरी बनवायला घ्यायची. ह्या साईजने आपल्याला हे करायचं आहे. या हाताचा पहिला जोर देऊन भाकर बनवायची आहे. आता हे पहा, मी अशा प्रकारे ही भाकर आपली व्यवस्थित अर्धी म्हणजे बनवून झालेली आहे. आता आपल्याला बोटांचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळी जशी गरज लागेल तसं आपल्याला परातीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता असं बोटांचा वापर करून ही भाकर थोडी थोडी अशी पुढे पुढे सरकत जाऊन व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायची आहे. म्हणजे अशी पुढे पुढे तिला ढकलायची, मग ती बरोबर पातळ होत जाते ही भाकर. तर अशा प्रकारे आता मी ह्या बोटांचा वापर करून ही भाकर व्यवस्थित जेवढी मोठी पाहिजे तेवढी बनवू शकते.
आता हे पहा, अशा प्रकारे आपली भाकर तयार झाली आहे. आता ही भाकर बनवण्याच्या आधी मी तवा गॅसवरती ठेवलेला आणि तापत ठेवलेला आणि गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवलेली. तर आता ही भाजायला घेऊया आपण. आता इथे तुम्ही पाहू शकता आपला तवा छान तापलेला आहे. आता आपल्याला ही भाकर आता जिथून मी बोटं उठवलेली ती बो ती साईज आपल्याला ती म्हणजे साईड उलटी हे करायची. अशा प्रकारे आपल्याला तव्यावरती ही बाजू व्यवस्थित टाकायची आहे आणि एका साईडनं आपल्याला वरतून समजत जाते की ही भाकर सुकी झाली तेव्हा आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर आता आपण व्यवस्थित खालच्या साईडनं होऊन देणार आहोत ही भाकर. आता तुम्ही पाहू शकताय तर खालून आपली भाकर झालेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया. आता खालच्या साईडला सुद्धा व्यवस्थित डाग पडेस तर आपण भाजून घेणार आहोत ही भाकर. आता आपल्या खालच्या बाजूने सुद्धा छान झालेली आहे. आता आपण पलटी करून घेऊ व्यवस्थित. व्यवस्थित साईडून साईडून थोडीशी प्रेस करूया म्हणजे सगळी बाजू व्यवस्थित भाजली जाईल. आता तुम्ही पाहू शकता आपली भाकर सुद्धा मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली मस्त भाकर सुद्धा सर्व बाजूने फुगली आणि तयार झालेली आहे. तर मस्त गरमागरम आपली ठेचा ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला खानदेशी वांग्याचं भरीत सुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.